मान्सूनपूर्व गावातील पिण्याच्या पाण्याच्या स्रोताची जैविक आणि रासायनिक तपासणी करून पाण्याच्या स्रोताचा परिसर स्वच्छ करणे, टाकीची स्वच्छता करण्याचं आवाहन जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसले यांनी केले आहे.
नमस्कार, मी राजेंद्र गोरख देसले, प्रकल्प संचालक, जलजीवन मिशन, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. मान्सून पूर्व तयारीच्या अंतर्गत माननीय विकासजी मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही प्रत्येक गावाचे पाणी नमुने, पाणी स्रोताचे नमुने तपासणी करीत आहोत. प्रत्येक गावातला पाणी पिण्याच्या पाण्याच्या स्रोताचा रासायनिक आणि जैविक पाणी नमुना तपासला जाणार आहे. तसेच त्या पाणी नमुना तपासणी करताना जलसुरक्षक ते आपले पाणी नमुने घेऊन प्रयोगश प्रयोगशाळेत देणार आहेत आणि प्रयोगशाळेत हे पाणी नमुने तपासले जाऊन दूषित पाणीबाबत आम्ही असं नियंत्रण ठेवणार आहोत. त्यामुळे पावसाळ्यात दूषित पाणी ग्रामस्थांना पिण्यास मिळणार नाही याची दक्षता आम्ही घेत आहोत. तसेच माननीय विकासजी मीना, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांनी दोन संकल्पना आम्हाला आदेशित केलेल्या आहेत. त्यानुसार मान्सूनपूर्व आम्ही प्रत्येक तालुक्यातल्या ज्या पिण्याच्या पाण्याच्या टाकी आहेत त्या एकाच दिवशी सगळ्या तालुक्याच्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांची स्वच्छता होणार आहे. तसेच गावातल्या न नाल्या, गटारी तसेच कचऱ्याचे ढीग वगैरे हे एकाच दिवशी स्वच्छ करण्याचा आमचा मानस आहे, जेणेकरून या पावसाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ होईल, गावं स्वच्छ होतील आणि साथ रोग किंवा इतर रोगराई पसरणार नाही याची दक्षता घेण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.